नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मायक्रोबॅक्सचा प्रतिनिधी गणेश शिंदे. आज आपण रांजणी या गावात अ, जाधवांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. सुरुवातीला यांचा परिचय सांगतील हे. तुमचा परिचय सांगा.
माझं नाव ओंकार जाधव, गाव रांज रांजणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर शेतकरी मित्रांनो, आज बघता आज बऱ्याच भागांमध्ये पावसाचं वातावरण झाले आहे. पूर्ण अ, पाऊस पडून असं तेलकटचं वातावरण, दावणी, बुरी, करपा यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव भरपूर जाणवत आहे. अशा वातावरणात म्हणजे पानावर पाणी असताना, सकाळ सकाळच्या ही वेळ आहे, सकाळी आठचं टायमिंग आहे, पानांवरती पाणी असताना देखील आपण सटलेक्स आणि ट्रायकोविनची फवारणी घेत आहोत. तर या शेतकऱ्यांना आपण सटलेक्स आणि ट्रायकोविनची फवारणी या डाळिंबीवरती घ्यायला सांगितली आहे. तर हे आज सटलेक्स आणि ट्रायकोविनची फवारणी घेणार आहेत. धन्यवाद.